अशपाकभाई पटेल यांनी केली प्रभाग क्रमांक 6 मध्ये सुरू असलेल्या कामांची पाहणी. खोपोली नगरपरिषदेची निवडणूक कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे राजकीय पक्षातील काही नेते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. फक्त निवडणुकीपुरते पुढे आलेले काही इच्छुक प्रभागातील कामांशी त्यांना काही देणे घेणे नाही याबाबतचे चित्र दिसून येत आहे. परंतु खोपोलीतील प्रभाग क्रमांक 6 मधील इच्छुक उमेदवार व सामाजिक कार्यात नेहमी सहभागी असलेले अशपाकभाई पटेल यांचे आपल्या प्रभाग 6 मध्ये कायम लक्ष आहे. खोपोली नगरपरिषदेमार्फत प्रभागात रोड व गटाराची सुरू असलेली कामे कशा प्रकारे सुरू आहेत, कामाचा दर्जा कसा आहे याबाबतची पाहणी केली. काम योग्य प्रकारे झाले पाहिजे आणि येथील स्थानिकांना त्रास झाला नाही पाहिजे याबाबत पाहणी अशपाकभाई पटेल यांनी केली. यावेळी प्रभाग क्रमांक 6 मधील इच्छुक उमेदवार अशपाकभाई भाई व माजी उपनगराध्यक्ष अरुण पुरी सुद्धा उपस्थित होते.